नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना बघा आता गणपती गौरीच्या शुभेच्छा देते ती का नाही ती मला माहित नाही, पण मी देते सण आहे म्हणून शुभेच्छा बघा। तर हे आता गौरी गणपती, ह्यांनी गणपती आणलाय बघा, हे आता गणपती आणलाय, टोपी घातली गणपतीला। आता हे तर मी लक्ष्मी हे पुसून ठेवलेत बघा सगळं, रांगोळ ही काढले, तुळस लावू नका, तुळशीला पाणी घातलंय, आता हळदी कुंकू लावती। समोरनं बसती वाकडं होतंय बांधत्या। काय म्हणते तू, काय म्हणते? गणपतीला गुलाल लावते। होय.
रील एका मोबाईलात आणि ही एका मोबाईलात करतो.
आरती बरी थांबली या वाऱ्या कावराची। रील पुन्हा तिथनच करा, राहू दे।
असं करते थोडं. तुळस लावली बघा आज.
आरती असते होत त्यामुळे ते धरता ठाकत ताट ठेवून यायचा तू घरात आधी जा.
घरात का?
मनाला गणपती धरते.
म्हणा गणपती धर, टोपी देऊ निघू देऊ नको गणपती बाप्पाची.
नीट धरायचं.
धर दे लक्ष्मीची बाजू निघू. असं धरायचं हा तसं.
पाडू नको हा.
ते बरोबर धरायचं.
छातीवर हा धर तसं.
असं धर की एवढं काय करायचं, अवघड आहे त्याला.
पाडू नको बरं का बाई.
देव बाप्पा हाय कान कापल. हा, चल चल मोहरतो मी मागलं गौराई घेऊन येते. दिदू,
गणपती बाप्पा मोरया.
ये तिथं हात. महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलानं, जोत चढती डौलानं. तिथं ये, इथनं हात उमटव तिथं रांगोळी तशी. मोर यावं तुम्ही. तू काय नको.
कसली मस्त रांगोळी काढली का.
गौरी आगमन, गौरीचं आगमन करायचंय. हा.
एक नंबर रांगोळी काढली आहे.
हे ताट तू हातात धर आणि तू हिथं तिथं असं म्हणजे दोन पावलाच्या मध्ये असं उमटवत जा, म्हणजे हिथनं जाऊस तर 5 वेळा हात उमटवायचं देवाऱ्यापर्यंत जाऊस तर. मोर जा.
कर ग.
असू दे आता टोपी.
हे तुमटू का?
गुडले धर तुझ्या आणतो. उमटवायचं नुसतं. हा, टिपकं गाळू नको.
टिपकं गाळू नको. हा जा बस, सारखं प्रत्येक वेळेस करायचं नाही.
5 वेळा फक्त.
उताना हात लगेच करायचा.
हा बस, आता पायरीवर.
हा, पायरीवर, पायरीवर.
पायरीवर. मोकळी पायरी आहे तिथं वर.
हा.
हा, तीनदा झालं.
हा, त्याच्यावर. हा, पायरीवर जातो.
महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलानं, जोत चढती दौलानं.
ये.
महालक्ष्मी आली गायगुराच्या पावलानं. बस, 5 वेळा म्हणलंय फक्त मी. देवापाशी आता एकदा उमटव, चल उमऱ्यात एकदा उमटव.
थांब थांब, हे कशी दिसते मला बघू दे मग.
इथं का? इथं.
हा, उमटव. आता देवाऱ्यापाशी जाऊन उमटवतो, जा जा कुठे.
पाणी कमी सांडलं.
तर हे का इथं मोहर जावा की तुम्ही आता जावा देवाऱ्यापाशी आहे ना.
लागलं नाही.
तर इथं का मी माप भरून ठेवतो.
इथलं.
आगमन केलं घरात. आता थोडा वेळ भाजी भाकरीचा निवड दाखवस तर तिथं आता घरात ठेवायचं. गणपती बाप्पा आण म्हणा.
मोना गणपती ठेव.
कुठे आहे? आणट्या बसले टोप्याला. गाणं वाजते की.
तिथं किती वेळ ठेवायचा?
भाजी भाकरी दावायची इथं.
होय.
मग पुन्हा नेऊन तिथं साड्या नेसून त्याच्यावर नेऊन ठेवायच्या. देवाऱ्यापाशी त्याला काय मी नाही पडायला गेली. इथलं इथं देवापुरती रांगोळी काढली, देवपुरती ठेवायची. आता तुळशीला पाणी वाटायचं कुंकाचं.
हे तू हात.
जरा तुम्हाला सगळ्यांना हळदी कुंकू लावते. या बाहेर, या बाहेर आता. ही पुन्हा उचल.
चला बाहेर.
मला रुपये देऊ नका.
रांगोळी पाय देऊ नका कोणी सुद्धा.
कसे रांगोळ सांगा कमेंट मध्ये. साधी काढली आपली. पावलं काढली ती महालक्ष्मी.
पावलं काढली ती पावलं.
तिकडेच कुठं चालली कुकू लावाय पप्पाला?
आत बघा कसं लाइटिंग खेळवलंय बघा मित्रांनो, छत कसा केला. एकच आणली ती माळ लाइटिंगची. असं झालाय बघा. आता आत नेऊन ठेवायच्या त्या.
कशी करू?
बल जरा पाठीमाग गेला ग छताच्या. छताच्या पाठीमाग गेला बल.
जाऊ द्या, धरा कुंकू लावतो.
नको मला.
हा. गंध लावू दे की, तसं नको म्हणा नसते.
हं. आणतो बघितलं का आपला गणपती बाप्पा? गणपती बाप्पा बघितला का तुला? म्हणून बरं गणपती बाप्पा मोरया.
इथला आवडतं.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
दोन गणपती झाले बघा. गेल्या वर्षीचा एक आहे, लय बारका आहे, पण आता त्याचा विसर्जन करायचं 2-4 दिवसानंतर.
तिला बारक्या ह्यावेळेस गणपती. आम्ही विसर्जन करत नाही, गौरी सोबतच गणपती आणतो, गौरी सोबतच ठेवतो.
हा,
आता ह्या बारक्या गणपतीचं विसर्जन करायचं. गवत ह्याच्यात ठेवायचं.
आता हा
मला एक रॅकर जायचं अवघड झालं होतं.
कसं झालंय बघा आता मस्तपैकी असा छत केलेला आहे.
आता भाजी आणि भाकरी करायची.
वाव, किती भारी आहे.
हे कसं दिसतंय लाइटिंग आपलं कसं दिसतंय, चाम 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 चाम.
मला दिसेल.
बायकोने या वर्षी लय खर्च केलाय बघा, चांगला एक 5,000 आसपास खर्च केलाय.
होय, जास्तच.
काय आणलं बघ गणपती.
आणतो कसा आहे आपल्या गौरीचा छत?
बाबा, ही माझा असं राहील.
असू दे, काय नाही होत, जाते पण.
काय ना दोन्ही धुतला का तो? जातोय पुन्हा
दुसरा होता अगं तो पाहिजे
त्याच्यावर पाय द्यायचं नाही पडले नळी हो बरं का.
तर लगेच सगळं
आणि हिथं कोणी येऊन बसायचं नाही, आज जायचं नाहीत ना.
तिथं आज जायचंच नसतं, देवबाप्पाच असतं ते.
चला इकडं इकडं चला, आज जायचं नाही देव बाबा तिकडं हो.
देवबाप्पा जात असतो आज.
ह्या नळीपासून आज जायचं नाही, हिथनं पाया पडायचं काय.
असं
हां कसं शाब्बास, डेको टिकवून असं शाब्बास पाया पडा.
नाही, असं
हां लक्ष्मी ठेवू द्या, लक्ष्मी ठेवल्यानंतर पाया पडायचं. आणि तो कसं पाया पडायचं? शाब्बास. आणि तो कसं माझी येतंय लागा. आता इथं देव ठेवल्यानंतर पाया पडायचं बरं का.
पुन्हा आरती करायची,
हां गणपतीची आरती करायची. जय जय व जय जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे कामना पूर्ती.
मंगलमूर्ती.
काय म्हणा?
काय नाही.
हा असं ठेवायचं शाबास.
रांगोळी राहू द्या, कशी कशी काढायची.
रांगोळी राहू दे, काय अडचण नाही.
देव आहे.
बरं अजून ह्यात काय तुला बदल करा आणू का एखाद लाईटिंग अजून एखाद?
नाही काय, आता साड्या कुठल्या नेसू विचार करते मी.
साड्या
मला रक्षाबंधनला आलेली ती नारायणपेठ नेसू का एका लक्ष्मीला आणि एक हाय पहिल्यातली.
होय नेसू की, काय अडचण नाही. चांगल्या चांगल्या नेसू बरं. साड्या नेसवायला आज नेसू दे ना. त्या अन्यायी कुठं आहे ते घेतल्यापासून सगळ्या चकाचक केलं ना.
होय,
गेल्या वर्षी आणली आणली खा पली आय होते आणली, आय आणली ना ती.
आईनंच आणले होते. एक वर्ष आणणे, एक वर्ष हात.
लाईटिंग कसं दिसलं, आवडलं का नाही?
होय, छान.
आता आणलंय बघा मित्रांनो मी एक मोठा गणपती आणि हे लाईटिंग. बायकोचा एकदा नादपुरा केला, लय का चेहरा टाकला होता तिनं.
आज जायचं नसतं आपण,
मागं जरा त्याला हात लावायचा नाही.
मोठी माणसं जाते ती.
नाही का म्हटलं मी गेले म्हणून मुदा म्हणते मी त्यांना म्हणले आज जायचं नाही, मी इथं जाऊन थांबली म्हणून.
<laughs>
तर चला मित्रांनो, कसं आमच्या महालक्ष्मीचं गौराईचं आगमन झालं कमेंटमध्ये सांगा. जरा झालं असलं साध्यात तर जावा समजून. पुढच्या वेळेस ह्याच्यापेक्षा जंगी करू. Bye bye.